खेड तालुक्यातील तळे काळकाईवाडी शिगवणवाडी येथील मुंबई मंडळ व ग्रामीण मंडळातील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय सन्माननीय माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख विजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलाय. या कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख विजय जाधव, तालुका प्रमुख संदीप कांबळे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, रामचंद्र आखाडे, तिसे शाखा प्रमुख राजू मोहाने, संजय सुर्वे, स्वप्नील पाटील तसेच सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.